जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त. नमस्कार. हे बघा, मी काल बघा प्रयागराजवरून आलो बघा, कुंभमेळ्याला गेलो होतो. तर पहिलं दहा तारखेला गेलो आणि परत सतरा तारखेला माघारी आलो. पहिल्या स्नानासाठी गेलो होतो आणि नंतर मग परत म्हणजे भाऊ एकोणतीस तारखेला एक स्नान आहे, तर आमुष्या महिन्या आमुष्याचं, तर त्यासाठी परत गेलो बघा सत्तावीस तारखेला. आणि मग स्नान वगैरे झालं एकोणतीस तारखेला, पण तिथं रात्रीची थोडं जरा चेंगराचेंगरी झाली, त्यामुळं मग सकाळी म्हणलं आता झटपट निघण्याचा निर्णय घेतला. म्हणलं आता स्नान झाले, चला इथं आता थांबण्यात काही गर्दी भरपूर, महा महापूर गर्दीचा, अशी गर्दी कुठंच बघितली नाही. मग एका पोलीस बांध भावाची मदत घेतली. म्हणलं बाबा असं असं अपंग आहे मी, मला ही गर्दीतून मला काही काही कळत नाही, जाता येत नाही, तर मला काहीतरी बाहेर इथून बाहेर जाण्याचा मार्ग द्या. तर ते म्हणले किती लोक आहेत? म्हणलं आम्ही दोन तीन लोक आहेत. तर मग त्यांनी अशी दोन चार लोकांची अशी दहा एक लोकांची गाडी भरली आणि आम्हाला बाहेरच्या मार्गाने जवळजवळ ते पंचवीस किलोमीटर अशा बाहेरच्या मार्गाने त्यांनी आम्हाला बाहेर रेल्वे स्टेशनमध्ये नेलं. का प्रवास झाला तर बागल मनमाड नगर आणि नगरहून डायरेक्ट शिरूर, शिरून इथं आलो बघा. काही अडचण नाही आली, काही नाही. आल्यानंतर गुरुवार होता, त्या दिवशी आमचा कार्यक्रम असतो गुरुवारचा दत्ताचा. तर कार्यक्रम संपला होता, परंतु आता महाप्रसाद होता, तर महा महाप्रसाद घेतला. बास म्हणलं एकतरी आपल्याला देवाचा प्रसाद गुरुवारचा मिळाला, ठीक झालं. यात्रा सुखरूप चांगली झाली, काही अडचण नाही आली. आणि ह्या यात्रेमुळं मला शेतीत एक पंधरा दिवस जरा जायलाच मिळालं नाही, काय चालले काय नाही पाहिजे नाही. आता कॅनलला पाणी आलं आहे, तर तर लोकांची आता कांदा लागवड कुठं काय आता कामं चालू झाले, तर आमची पण कांदा लागवड चालू केलेली आहे बघा. तर मी दाखवतो आपल्याला कांदा लागवडीचं कसं काय नियोजन ते पाहतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता स प्रवास सुखरूप झाला. धन्यवाद. रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.
गुरुदेव दत्त. नाही जायला काय जायचं नाही म्हणायला, पण ते हां तू येते का नाशिक? नाही इकडे येत असेल तर चल, तुझ्यासाठी येतो परत. हां हा मी तेच म्हणलं यायचं चल.
आप्पा उषाजीला नाही
नाही एवढी गोष्ट खरी म्हणजे बायांचं लय बाबा तिथं हाल म्हणजे सटाकल्या की सटाकल्या. हे बरेच माझं कांदे कांदे लागवड म्हणजे आता उद्या उद्या तरी होईल का? हा
का ग नाही सापडलं?
काय हरवलं? नाही नाही सापडन सापडन कुठं पाण्यात हरवलं का कुठं?
कांदे लावतो
कांदे लावतो मग सापडन, खोराप नाही सापडन, ते जोड नाही त्या बाईचं, त्या पुंडे बाईचं किती दिवसांनी सापडलं? हां
काय म्हणते काय म्हणते
तर मी तुला करून देईन दुसरं जोड, काळजी नको करू.
अहो आत्ताच केलं तर आप्पा तिने संक्रांतीला
हा देईन देईन तुला करून देईन. सापडन पण जोड नाही सापडलं तर मी करून देईन तुला जोड, तेच नको घेऊ अजिबात.
नको टेन्शन घेऊ, आप्पा देतात.
हा मी देईन तुला करून. काय जोड म्हणजे काय
नको रडून हसू पण नको.
सोनाराच्या दुकानात अजून सहाशे रुपये नाही दिले का ते?
ते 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 का चिखला ते खोराप त्यांनी आता ते पाणी दिलं की सापडन ते, पण फक्त वापा वापा लक्षात आहे का?
उषाजी नाही चुकत तिकडे आता कुठं ऊन आहे का?
आमच्या एका बाईचं पा कांदा लावताना पाण्यात जोड गेलं तर ते सापडन ते, त्याची काय अडचण नाही. मोटार चालू आहे बघा, लाईट आहे आज, लाईट टिकली आणि आज दिवसभर लाईट आहे आज, कारण सकाळी साडेदहाला आता साडेपाच वाजेपर्यंत लाईट आहे बघा, त्यामुळे आज लागवड बरीच होईल. तर नाही मग बरीच नाही, थोडीफार नाही तर सगळी लागवड होईल बघा. तर आता कशी लागवड चालली पाहतो. ही असे बघा सारे बेरे असे उभे सारे पाळलेत बघा असे सगळे. तर हे असे सारे असे पाळलेले ते असे. हे बघा. मोठा hello hello, bye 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 bye. काय करता तुम्ही? शाळेत नाही गेला आज दोघी पण? का नाही गेला? कांदा रडायचं नाही, बाय बाय कर, हॅलो बाय बाय. हां इथं सावली खाली बसून आहे का कुठं? हा हॅलो, छोटीची कुठून आणली? जत्रेतून आणली का? वा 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 वा, लय लय भारी केलं जत्रेचं काम. इथं कांदा लागवड चालू आहे बघा आता. तर बरेचसे आता एक दोन तीन शिरे लागलेत. नाही नाही तीन शिरे लागलेत, अजून दोन शिरे बाकी आहेत. त्यामुळं ते लागड उरकती नाही का?
हां, बायांनी आज म्हणजे दोन दोन मोठे दोन शिरे लावलेत बघा. आणि आता या तिसऱ्या चिऱ्यात चालल्या तर अजून आता दोन चिरे म्हणल्या दुपारच्या पुढं तर आरामशीर होईल. बाया सगळ्या गुलाम आहेत. हां, हे बघा असं. हां,
काय मागा
आणि उषाबाई तर चावरीचा गाडा आहे, आहे का नाही? उषाबाई म्हणलं चावरीचा गाडा आहे.
असा लय गुलाम आहेत बाई.
जत्रा झाल्यावर उद्या मटणाची जत्रा असेल.
ते येईन युट्यूब मध्ये आप्पा.
नाही, हे नाही येत. तुम्ही वर बघा जरा उलशक. पहा, कांदा लागवड व्यवस्थित चालू आहे पहा, आणि पाणी पण चालू आहे. आणि होईल बहुतेक आज लागवड. तीन वापर चालल्यात सांगत.
अंड्याचं दाखवा ना होतं.
आता इकडे एवढं होईल लागवड आज. बघा इथं आमची ही विहीर आहे बघा इथं, आणि हे एक पाईप मोटरीचा आहे आणि एक बोरचा आहे बघा. हे पाणी खालून एक खाली बोर आहे, त्या बोरचं पाणी आणलं पहा इथं. आणि हे मोटरचं आहे बघा. हे कुठं? हां, हे बघा विहिरीला पण आता कॅनल पाणी पाणी आलं आहे बघा विहिरीला. ही भरपूर विहीर खोल आहे. हे सगळं आता त्याचं हे झालेलं आहे बघा. हे असे आहे बघा हे पाईपलाईन मोटरची आणि ही खालच्या बोरची, हे दोन पाईपलाईन आहेत बघा. ह्या हे एकात एक इथं जॉईन केलं आहे, इथे एकाला एक जॉईन केला आहे आणि दोन्ही पाणी एकत्र तिकडे सोडलं बघा, तिथं असं वर नेलं आहे. हे असं आहे बघा इथे हे नियोजन. हां, इथं हे गोठ लसूण आहे पहा इथं. आणि आता हे रोपाचं जागा, रोपाची जागा आणि वरती इथं लगेच दोन दिवसात इथं भुईमुग उन्हाळी भुईमुग करून द्यायचा बघा. म्हणजे सगळं म्हणजे पाणी आल्यामुळे किती सोयीचं झालं ते. असं आहे बघा हे शेतीची अवस्था. पाणी येतो सब आहे. जानेवारी महिना असल्यामुळं फार गरम होतं आहे. आणि आता जवळजवळ आता आमचा उन्हाळीच कांदा म्हणायचं. जरा थोडा दिपाळीच्या टायमाला कांदा लागवड व्हाय व्हायला पाहिजे होती, पण रोप त्या टायमाला रोप तयार नव्हतं आणि नंतर रोप तयार झालं तर पाणी नव्हतं. तर आता पाणी आलं आहे, पण चला जाऊ दे आता जानेवारीच्या संपला आता फेब्रुवारीच्या दुसऱ्या महिन्यात आता ही कांदा लागवड चालू झाली. जाऊ दे आता महिना दोन महिने कायच नको होईन तर होईन, परत पाण्याची अडचण येऊ शकते. चला धन्यवाद. रामकृष्ण हरी. बघितली आमची कांदा लागवड कशी येते. गुरुदेव दत्त.